कोगनोळी येथे सैनिक भवनाच्या पाया खुदाई, भरणी शुभारंभ. देशरक्षणातील योगदानाचा सन्मान, युद्धसैनिक मार्गदर्शन केंद्र म्हणून भवन उपयोगी ठरणार, पंकज पाटील. कोगनोळी येथील भगवा सर्कल चौकात आजी माजी सैनिक संघटनेच्या वतीने उभारण्यात येणाऱ्या सैनिक भवनाच्या पाया खुदाई व पायाभरणीचा शुभारंभ माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. सैनिकांच्या कार्याचा गौरव, नवोदित युवकांना सैन्यसेवेचे मार्गदर्शन आणि गावात देशभक्तीची प्रेरणा जागविणाऱ्या उपक्रमामुळे गावाच्या विकासात मोलाची भर पडणार आहे. उपाध्यक्ष विक्रम पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविकातून या महत्वाकांक्षी प्रकल्पाची माहिती दिली. त्यांनी सांगितले, सैनिक भवन निर्मितीसाठी सुमारे पन्नास लाख रुपये खर्च अपेक्षित असून सर्वांच्या सहकार्याने हे कार्य पूर्णत्वास नेण्याचा निर्धार संघटनेने केला आहे. दानशूर व्यक्तींनी या समाजोपयोगी कार्यासाठी उदारहस्ते देणगी देण्याचे आवाहनही त्यांनी केले. पंकज पाटील म्हणाले, देशाच्या सीमेवर दिवस रात्र कर्तव्य बजावणाऱ्या जवानांच्या त्यागामुळे आपण सुरक्षित आहोत. गावात सैनिक भवन उभारल्याने जवानांच्या कुटुंबांना मान सन्मान मिळेल आणि सैन्यात जाणाऱ्या तरुणांना योग्य मार्गदर्शनाची संधी मिळेल. सैनिक भवनामुळे गावाच्या वैभवात भर पडणार असून यासाठी मी सर्वतोपरी मदत करणार आहे. पंकज पाटील यांचा माजी सैनिक संपत पाटील व तानाजी सूर्यवंशी यांच्या हस्ते सत्कार केला. त्यावेळी मारुती पाटील, भीमराव पाटील, अरुण पाटील, सुनील पाटील, अमर जगताप, कृष्णात माने, नंदिनी माने, शांताबाई पाटील, तुळसाबाई वरुटे, बाळासो पाटील, स्वप्नील चव्हाण, गीता पाटील, बाळासो शेळके यांच्यासह आजी माजी सैनिक संघटनेचे पदाधिकारी, सैनिक बांधव व ग्रामस्थ उपस्थित होते.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.